810 रुपये.
त्यांनी मीनाकारी काम 810, 810चा आहे बघा.
कलर नाही.
360 फक्त.
390 ला साडी आहे. यामधले हे स्पेशल चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पुना टेक्सटाईल मिल फुरसुंगी येथे आहोत. पूर्ण डिटेल पत्ता इथे येतोय. एन्क्वायरीसाठी फोन नंबर येतोय. आज तुमच्यासाठी मी गुड न्यूज घेऊन आलेली आहे. तुम्हाला कोणत्याही साडीची ऑनलाईन खरेदी आपल्या शॉपमधून करता येणार आहे. अगदी एक साडी सुद्धा किंवा तुम्हाला बिझनेससाठी सुद्धा साडी खरेदी करता येणार आहे. सिंगल साडीसाठी आपल्या इथं शिपिंग चार्जेस लागू होतात. तर सिंगल साडी तुम्हाला कमीत कमी रेंजची जरी घ्यायची झाली तर पुण्यातल्या पुण्यात 100 आणि पुण्याच्या बाहेर 150 रुपये शिपिंग चार्जेस लागणार आहेत. पण तुम्ही ही साडी मी जी तुम्हाला दाखवते ती साडी तुम्ही घरबसल्या खरेदी करू शकणार आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. पॅटर्न कव्हर करत आहोत बघा. बेस कलर असा असणार आहे. याच्यावर सिल्वर आणि गोल्डन अशा दोन कलरचे बुट्टे आहेत. हा ब्लाऊज पीस आहे कॉन्ट्रास्ट आणि याला सुद्धा त्यांनी सुंदर बुट्टे दिले. स्लाइटली ग्लेज आहे, गोल्डन ग्लेज आहे. दिसायला एकदम सुंदर साडी, चापून चोपून बसणारी आणि नेसता येण्याजोगी अशी साडी आहे. फक्त 390 ला साडी आहे. यामधले हे 3-4 कलर आपल्या इथं उपलब्ध आहेत. हा पॅटर्न एक छान आहे देण्या घेण्यासाठी. रेंज काय आहे
हा, 360 फक्त.
देण्या घेण्यासाठी? पॅटर्न एकदम सुरेख आहे. 360 मटेरियल, 360 साडीचा रेट आहे.
हा पदर,
प्रिंटिंग नाहीये, हे पूर्ण विविंगचं काम केलेलं असणार आहे.
हा ब्लाऊज पीस,
हा ब्लाऊज पीस आहे.
हा पदर.
देण्या घेण्यासाठी बेस्ट आहे साडी. काठपदर साडी
60 रुपये.
360. यामधले कलर दाखवा आता आपल्याला. हा भरपल्लू साडी आहे ब्लाऊज पीस सोबत. आता लग्न सराईसाठी आपण अशा पॅटर्न ठेवलेले आहेत काही देण्या घेण्यासाठी कमी रेंज मधले काठपदर साड्या. तर या सुरेख आहेत आणि कलर पण सगळे छान आहेत. मटेरियल काय आहे?
हे कॉटन ऑर्गेन्झामध्ये, ऑर्गेन्झा.
कॉटन ऑर्गेन्झा. आणि रेंज काय आहे? काठपदर साडी आहे ना पूर्ण,
हा, 440 रुपये फक्त.
फक्त 440 ची साडी आहे.
40.
पूर्ण भरपल्लू साडी आणि विविंगचं काम आहे, प्रिंटिंग नाहीये कुठंच.
हा,
कॉपर आपल्याला इथे यूज केले. काठ बघा किती सुरेख आहे. 400 किती म्हणाला दादा?
40 40.
440 चे बघा. आणि ब्रॉकेटचं ब्लाऊज दिलेलं आहे. 440 ची सुंदर साडी आहे आणि पूर्ण शेवटपर्यंत एकसारखं काम आहे यामध्ये. सुताला चापून चोपून बसणारी. यातले कलर कव्हर करूया आपण. सेल्फ साडी आहे, कॉपर आपल्याला त्यांनी कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. सुंदर कलर आहेत आणि याला अशी सिल्वर बॉर्डर येते, त्यामुळे ऑफिशियल साडी वाटती. घरच्या घरी वॉश करता येणारी, चापून चोपून बसणारी आणि झटपट नेसता येणारी अशी साडी आहे. इस्त्रीची वगैरे गरज लागणार नाही. 790 ची batik silk, batik print, 790 ची बाटिक प्रिंट कव्हर करतोय बघा.
Print, batik print.
हे एवढे कलर आहेत यामध्ये, 1 2 3 1 5 6 कलर आहेत. सर्व शेड खूप छान आहेत. तुम्हाला झूम मध्ये दाखवते कलर शेड किती सुरेख आहेत. सुताला एक नंबर साडी आहे, व्हरायटी खूप सुरेख आहे. ऑफिस यूज साठी आपण ही साडी कव्हर करतोय आणि या डिझाईन्स आहेत यामधल्या. एक साडी मी ओपन करून दाखवली आहे तुम्हाला. हा पल्लूचा भाग आहे बघा या साडीचा आणि हे बाकी असा असणार आहे हा.
वेट ऑफिस यूज साठी सुंदर साडी आहे. सूत काय आहे?
मलबरी सिल्कमध्ये.
Mulberry silk. अच्छा, याला सुद्धा त्यांनी कॉन्ट्रास्ट मध्ये सुंदर ब्लाऊज दिलेला आहे. घरच्या घरी वॉश करता येणारी आणि किती सुंदर टेसल्स आहेत बघा. रेंज काय असणार आहे याची?
400 रुपये फक्त.
फक्त 400 रुपयाची साडी आहे. झटपट नेसता येणारी. डिझाईन्स खूप सुरेख आहे बघा. यामधल्या ज्या डिझाईन्स आहेत आणि एक प्रकारची शाईन आहे. घरच्या घरी धुता येणारी. यानंतर आता पावसाळा येणार आहे तर ह्या साड्या धुतल्यावर लगेच वाळतात सुद्धा. यातले कलर्स बघूया. रेंजच्या मानाने खरंच सूत एक नंबर आहे. म्हणजे अगदी तुम्ही ऑफिसला वापरू शकता अशी साडी मी कव्हर करतेय. आणि ऑनलाईन खरेदी सुद्धा तुम्ही यावर करू शकता. यासाठी एकच करायचंय, व्हिडिओच्या वर जो नंबर येतोय त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि शिपिंग चार्जेस मी सुरुवातीला सांगितले, पुण्यातल्या पुण्यात 100 आणि पुण्याच्या बाहेर 150 रुपये शिपिंग चार्जेस आहे. सुंदर साडी आहे, मस्त मटेरियल आहे, झटपट नेसता येणारी आणि घरच्या घरी धुता येणारी लाईट वेट साडी.
नवीन प्रकार आहे ब्रासो कल्याणी.
ब्रासो कल्याणी.
सोबत डिझाईन आहे, लाईट वेट, प्रत्येक कलर कॉम्बिनेशन वेगळं वेगळं, कमी रेटमध्ये आलेलं आहे. त्याला 1200-1500 रुपये रेट होता, आता सोबत 620 रुपये फक्त, 20 रुपये.
620 रुपये. आणि मटेरियल काय आहे?
Brasso, shimmer brasso,
Brasso. आणि rough and tough material आहे.
rough and tough कसं पण वापरा.
घरच्या घरी वापरा, कलर उतरणार नाही, साडीची गॅरंटी राहील. आणि बघा दादांच्या हातामध्येच तुम्हाला दिसून येते साडी एकदम लाईट वेट आहे.
ही ब्लाऊज,
ज्यांना रोजच्या वापरासाठी ऑफिससाठी हवी असेल तर त्यांच्यासाठी ही साडी एक नंबर आहे. यामधले डिझाईन्स आपल्याकडे आहेत आणि कलर्स आहेत ते आपण कव्हर करूया.
4 ते 5 डिझाईन आहे.
बघा, हे बघा लाईनीने डिझाईन्स आहेत, हे एवढे कलर आहेत, प्रत्येक डिझाईन मी लावलेली आहे. डार्क शेड मधली पण आहे बघा, डार्क शेड मध्ये पण व्हरायटी आहे. आणि तुम्हाला हवी ती कलर शेड आणि हव्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये आपल्या इथं उपलब्ध आहे. आता आपण ओपन केली ना त्यामधले ह्या डिझाईन्स आहेत. आणि अशाच प्रत्येकाची पण तुम्हाला पल्लू वगैरे सगळे सुंदर येणार आहे, युनिक येणार आहेत साड्या ह्या. एक नंबर साडी दिसते बघा, लांबून साडी किती गोड दिसते. ते तुम्हाला अगदी ओढणीच्या वजनाची ही साडी आहे. टेसल्स किती गोड दिलेले आहेत बघा, तुम्हाला टेसल्सचा खर्च सुद्धा नाहीये इतक्या.
हे बघा, बाटिक प्रिंट,
बाटिक प्रिंट ऑफिसच्या लेडीजसाठी खूप छान आहे. यामध्ये आपल्याकडं 7 ते 8 डिझाईन्स अवेलेबल आहे. सुंदर साडी आहे, सुताला एक नंबर साडी आहे, नाजूक टेसल्स दिलेले आहेत.
ये ब्लाऊज आहे.
ब्लाऊज पीस, हा ब्लाऊज पीस आहे आणि पूर्ण साडी अशी दिसणार आहे.
बाकी
खूप सुरेख साडी आहे, सुताला पण खूप सुरेख आहे. तर आणि याच्या बघा असं टेक्स्चर आहे थोडंसं असं लाईन लाईनचं, त्यामुळे अगदी अट्रॅक्टिव्ह वाटते. यामधले डिझाईन्स तुम्हाला कव्हर करते.
790 रुपये.
790 मधले ह्या डिझाईन्स आहेत आणि सगळ्या सुंदर 5 डिझाईन्स आणि कलर्स किती असणार आहेत हे आता आपण दाखवतो एवढे.
पाच डिझाईन आहेत, प्रत्येक डिझाईन मध्ये 6-6 कलर येणार.
अच्छा, आपण प्रत्येक डिझाईन वेगळी बघूया. आता इथं बघा चौकडे आहेत, ही अशीच असणार आहे चौकड्यांची पूर्ण. परत ही अशी आहे गोल्ड डिझाईन मध्ये, सुंदर आहे. आणि क्रीम हा कलर पण छान आहे, राखाडी कलर, स्लेट कलर छान आहे, मस्त व्हरायटी आहे.
असं 5 डिझाईन आहे. ग्रे बेस
आणि डिझाईन्स आपल्याकडे किती म्हणाला दादा?
5 डिझाईन आहे.
5 डिझाईन्स आहेत. आता तो आपण मगाशी पाहिला तर हा गोल मधले हे कलर आहेत बघा, या डिझाईन मधले हे कलर आहेत, हे बघा
असं 5 कलर कॉम्बिनेशन आहे.
असे 5 कलर येतील आणि सगळे कलर छान आहेत. तुम्ही एकदम ग्रुपनी जरी ह्या साड्या खरेदी केल्या ना तरी तुम्हाला सगळ्या वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुमच्या फ्रेंड्समध्ये तुम्ही ह्या कलर कव्हर करू शकता. पैठणी आहे ना?
पैठणीमध्ये.
ओके. चटई बॉर्डर आहे, कॉपर आहे आपल्याला आणि मोराचे बुट्टे दिलेले आहेत कॉपर आणि सिल्वर मध्ये.
मोरबुट्टा
हा पल्लू आहे बघा, याला त्यांनी मीनाकारी काम.
810 रुपये.
810, 810चा आहे बघा.
हो, कलर नाही,
सुंदर कलर आहेत. सूत म्हणताल तर एकदम छान आहे, तुम्ही वापरू शकताल असं सॉफ्ट सिल्क मधलं सूत आहे.
सॉफ्ट सिल्कमध्ये
आता सगळ्यांना माहिती झालंय सॉफ्ट सिल्कचं सूत कसं असतं आणि त्यातले हे कलर शेड बघा किती आलेले आहेत. सुंदर व्हरायटी कव्हर करतोय. कलर चॉईस करता येतील. मोरपंखी कलर मधले 2 शेड आहेत, पर्पल कलर आहे. 810 मधली साडी आपण कव्हर करतोय. याचा ब्लाउज पीस मला दाखवा ना, आपण ब्लाउज पीस बघूया साडीचा.
Plain blouse piece running मध्ये.
Plain blouse piece, अच्छा रनिंग मध्ये आहे बघा. आणि पल्लू दिलेला आहे.
हा पल्लू
अच्छा ओके, मस्त साडी आहे बघा, पूर्ण मोरबुट्टी आहेत शेवटपर्यंत, कुठं कमी जास्त झालेले नाहीयेत, जसे आहेत तसेच मी तुम्हाला दाखवतेय.
पूर्ण मोरबुट्टा
आणि हे कलर आहेत बघा यामधले. पुढची साडी बघू.
750 रुपये.
750. कांजीवरम सारखे काठ आहेत बघा याचे.
कांजीवरम बुट्टा.
कांजीवरमच आहे ना?
हो,
ओके, कांजीवरम डिझाईन आहे.
हा पल्लू साडी ऑल ओव्हर बुट्टी येईल.
ओके,
ब्लाउज पीस बॉर्डर,
हे बघा ब्लाउज पीसला सुद्धा त्यांनी अशा प्रकारचे काठ पण दिलेले आहेत आणि याला सेल्फ डिझाईन पण आहे. इथे पण तुम्हाला साडीवर अशी सेल्फ डिझाईन असणार आहे, बुट्टे असणार आहेत आणि हे काठ एक विताचे काठ आहेत बघा. सुंदर साडी आहे, सूत एक नंबर आहे, चापून चोपून बसणार. हा पण सॉफ्ट सिल्क मधलाच पॅटर्न आहे.
यामध्ये कलर मिळतो.
यामधले कलर सेल्फ साडी आहे ही आणि जे कलर आहे ते खूप सुरेख कलर आहेत. सर्व कलर बघा. मोरपंखी कलर, रेंज काय म्हणाला?
750 रुपये.
750 रुपये, 750 रुपयाची साडी आहे. सुंदर साडी आहे. बनारस बनारसी सिल्क.
बनारसी सिल्क.
अच्छा, हो, पल्लू, okay, ब्रॉकेटचा blouse.
हा पल्लू, contrast blouse piece, brocade, all over sari पूर्ण बुट्टी आणि शेवटपर्यंत.
अच्छा, म्हणजे सुंदर साडी आहे. रेंज काय?
890 रुपये.
890. तुम्ही ब्राईड असताल आणि कमी रेंजमध्ये तुम्हाला जर शालू खरेदी करायचं असेल तर तुम्ही ही साडी खरेदी करू शकता. यामधले कलर बघूया. अगदी हळदीला सुद्धा आहे बघा, ह्याच्यावर पण सेल्फ, काहीवर सेल्फ आहे, काही प्लेन आहे.
कलर सगळे मिक्स डिझाईन मध्ये.
याच्यामध्ये डिझाईन मिक्स येणार पूर्ण, डिझाईन मिक्स, बॉर्डर मिक्स, कलर मिळतील ना, 10 ते 12 कलर आहेत.
कलर्स मिळतील का? अच्छा, हे बघा प्रत्येकाची डिझाईन मध्ये काही काही फरक आहे.
डिझाईन मिक्स, बॉर्डर पण मिक्स आहे वेगवेगळे.
रेंज सगळी सेम राहील ना?
सेम 890 रुपये.
890 रुपये. ओके, मस्त साडी आहे बघा, कॉन्ट्रास्ट खूप छान दिलेला आहे आणि सगळे भरपल्लूच राहणार ना, जसे आता दाखवले तसे तुम्ही.
भरपल्लू.
हे बघा आता हा एक बघू, पल्लू प्रत्येकाचे वेगवेगळे आहेत पण भरपल्लूच आहे. बनारस क्रेप. अच्छा, ही आहे बनारस क्रेप. ही पण साडी अगदी चापून चोपून बसती, ब्लाऊज पीस सोबत आहे आणि शेवटपर्यंत आपल्याला बुट्टे एक सलग आहेत.
शेवटपर्यंत
सुंदर साडी आहे. तर रेंज पण कमी आहे. जर तुम्ही बस्त्यामध्ये साडी तुम्हाला भरायची असेल, नवरीसाठी खरेदी करायची असेल किंवा सायडर्सला द्यायची असेल, फक्त 890 मध्ये 1000च्या आतली काठपदर साडी.
फक्त 890 मध्ये.
डिजिटल प्रिंट आहे,
डिजिटल प्रिंट, लाईट वेट आहे, झटपट नेसता येणारी.
सोबर कलर कॉम्बिनेशन येणार, प्रिंटेड सिल्कमध्ये असतं तो कपडा आहे.
वा मस्त. याच्यावर पल्लूवर बघा अशी डिझाईन आहे आणि सिरोजगी याच्यावर काम केलेलं आहे.
सिरोस्की वर्क, पूर्ण शर्ट पूर्ण साडी भरलेला आहे, सोबर.
मस्त साडी आहे बघा, एक नंबर साडी आहे आणि सुताला एकदम मऊसूत आहे, घरच्या घरी वॉश करता येणारी आणि आता उन्हाळ्यासाठी तुम्हाला अगदी छान जाणार आहे. मस्त साडी. यामधले कलर्स आपल्या पुढे आहेत.
हे बघा, रेंज पहिले 2200 रुपये रेट होती, आता 1050 रुपये रेट आहे.
रेंज काय असणार आहे?
हे बघा कलर बघा,
वा, सगळे फ्रेश कलर आहेत आणि ऑफिस यूज साठी ह्या साड्या खूप छान जातील.
6 कलर कॉम्बिनेशन येणार.
6 कलर. तिथं दीदी आहेत आणि दीदींनी बघा हे पार्सल त्यांचं पॅक होतं इथे. तर कशासाठी पार्सल खरेदी केलेलं आहे?
हे आम्ही लग्न बस्ता खरेदी केलेला आहे.
ओके, आणि तुम्ही कुठून आहात म्हणजे?
आम्ही जुन्नरवरून आलेलो आहे, आळेफाटा.
ओके, जुन्नर वरून आलेला आहात तुम्ही.
हा, हो, तिकडे जाणार.
आता हे पार्सल आपल्या तिकडे जाणार आहे.
हो.
ओके, तुम्ही चॉईस केला सगळं?
हो, चॉईस केलं. आम्ही सकाळपासून आलो, आम्हाला इथे छान वाटलं. म्हणजे आम्ही खूप दुकानं पण फिरलो इथं आजूबाजूची, पण रेट आम्हाला इथे छान वाटले, क्वालिटी पण छान वाटली.
अच्छा,
मग आम्ही इथे थांबून दिवसभर सगळं चूज करून मग ते घेतलं एक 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 एक.
ओके. आता तुम्ही तिकडे गेल्यावर आपल्या इथं काय सांगताल फॅमिली मेंबर्सला आपल्या की यायला पाहिजे, कसं वाटतं?
हो, यायला पाहिजे. आम्ही नक्की आवर्जून सांगणार की इथे नक्की भेट द्यायला पाहिजे. खूप सुंदर आहे, मालाची क्वालिटी खूप छान आहे, सगळं व्यवस्थित आहे, रेट रिजनेबल आहेत मेन म्हणजे.
आणि ओके, जेव्हा माल तुम्हाला खरेदी करायचा असतो व्हरायटी दाखवतात ओपन करून
हो, खूप छान. एक एक गोष्ट खूप छान, कस्टमरला खूप छान प्रकारे इथं हे केलं जातं,
आणि पॅकिंग पण एकदम व्यवस्थित केलेलं आहे बघा आपल्या इथं, म्हणजे नुकसान होणार नाही आपण जी खरेदी केली आहे त्याची.
व्यवस्थित केली जाते. हो. हा, आणि आपण असं कितीही वेळा सांगितलं ना का आम्हाला हे नाही आवडलंय ते दाखवा, तरी ते कंटाळा नाही करत आहे. म्हणजे दाखवतात, हे बघा हे नवीन आले, ते नवीन आले, असं खूप छान प्रकारे दाखवतात.
ओके,
मग काही वेळा आम्ही सकाळी 12 वाजता आलो तेव्हापासून आतापर्यंत आम्ही इथेच आहेत.
अच्छा, पण खरेदीचं तुम्हाला समाधान आहे.
हो, छान.
ओके, thank you दीदी.